नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, आलो आता साखरागरला, कारण आपल्या संकासूरला बघायला. चला तर मग संकासूरला बघूया आणि धावूया. मित्रांनो, आता संकासूरने धावडवला आणि फाका सुद्धा घातल्यात. आता जिथे sankasur आहेत आणि खेळे चालू आहेत ना, त्या घरात जाऊया. मित्रांनो, समोर खेळे चालू आहेत आणि पोरं बघा ना कशी चिडवतात संकासूरला. पळत पळत आलोय संकासूरच्या मागे आपल्या बीचवर, साखऱ्यागरच्या बीचवर. हा बघा sankasur.
जाम मजा येते Sankasur च्या मागे पळायला. फाका घालतायत, त्यानंतर Sankasur ला पळवतायत, प्रत्येक जण आपापले नवस बोलतायत, नवस फेडतायत, मानाचे नारळ घेतायत, वर्षाची राखण देतायत. जाम भारी कोकणातली शिमगोत्सव. चला, अजून शिमगोत्सव संपला नाहीये, जाऊया Sankasur च्या मागे.
जाई वनात कोणी जाऊ नका रे, जाई वनात कोणी जाऊ नका. ए जाई वनात कोणी जाऊ नका रे, जाई वनात कोणी जाऊ नका. जाई वनात कोणी जाऊ नका रे, जाई वनात कोणी जाऊ नका.
नमस्कार. ह्या ठिकाणी आज आम्ही आहोत ते साखरेआगर ग्रामस्थ कुणबी समाज खेल मंडळी आहोत. हा पूर्ण गावाचा खेळ आहे. आज गावाचा खेळ आज आम्ही भवनीला बाहेर पडलोय. आजचा आमचा तिसरा दिवस आहे भवनीचा. आणि भवनीचा खेळ करत असताना आम्ही आज या ठिकाणी काशीखंड मंदिर फणसकर विठोबाजी फणसकर यांच्या घरी आहोत. आज हे जर समोर तुम्हाला दिसत असेल तर हे काशीखंडाचा ग्रंथ आहे. हा ग्रंथ दरवर्षी श्रावणामध्ये 8 दिवस रात्र आणि दिवस हा सप्ताह चालू असतो. हे त्या सप्त्याचे मानकरी विठोबाजी फणसकर हे कारभार आणि मधुकर पाटील हे कारभार करत असतात दरवर्षी नित्यनेमाने. आणि इथं हे जागृत देवस्थान काशीखंड असं आमचं पारंपरिक हा कार्यक्रम हे दरवर्षी मंडळी करत असतात. मागे जर बघितलं तर आज या ठिकाणी आम्ही साखरेआगर ग्रामस्थ खेली मंडळी आज भवनीचा खेळ आम्ही नाचतोय. जर हे खेळ नाचत असताना हे उत्सव आम्हाला ह्या भागामध्ये जाणवतोय. आज तुम्ही बघताय स्वतः. आणि उत्सव आज गेले आज 7 दिवस आम्ही ह्या गावामध्ये फक्त साखरेआगरच मर्यादित आमचा खेळ नाचणार आहे. आणि आज ह्या गावामध्ये 8 नवसाचे sankasur आम्ही आज 4 घेतलेत, अजून 4 आम्हाला मिळायचे आहेत. ते आता ह्या 2 दिवसात आम्ही ते पूर्ण करणार आहोत. त्याला म्हणतात आम्ही भवनीचे खेले.
भोवनीचे खेले नाचत असताना आम्हाला ह्या सर्व भक्तगण अफाट प्रेम ह्या खेलगडीवरती आम्हाला 8 दिवस आम्हाला पुरत नाहीत हा साखरे आगर घेण्यासाठी. आणि प्रत्येक घरी जाताना आम्हाला अंग सोंग हे करावंच लागतं. त्याच्यामुळे लोकांचं भरभरून प्रेम या खेलगड्यांवरती आहे आणि त्याच्यामुळे आम्हालाही आमची कला सादर करण्यासाठी आम्ही उत्सुक असतो. आज आम्ही तुम्ही बघताय की ही जी कला सादर करत असताना तुम्ही आमची जी कला मीडियापर्यंत पोहोचवावी असंही तुम्हाला मी विनंती करतो. आज या ठिकाणी तुम्ही आलात, तुमचेही आभार मानतो.
मग मित्रांनो, आवडली ना व्हिडिओ? अहो आवडणारच, कारण की आपल्या गुहागरचा sankasur आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुहागरमध्ये, आपल्या हेदवी गावाजवळचं साखरेआगर गाव, तिथे आलेलो. खूप छान धमाल मजा मस्ती केलेली, एन्जॉय फुल केलं. आता उद्या आपण जाणार आहोत ना ते अडूर गावात, guhagar तालुक्यातील अडूर गावात आहे ना आगीतून धावणारा sankasur बघायला भेटणार आहे. कोकणातील शिमगोत्सव आपण वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या चालीरीती प्रत्येक वेगवेगळ्या गावात असतातच. ही सुद्धा आहे ना एक वेगळी प्रथा आहे, ती कोणती? आगीतून धावणारा sankasur. तर ही व्हिडिओ पाहण्यासाठी आहे ना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका संकासूरच्या आणि शिमग्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.